तर बातमी बारामतीमधून. बारामतीमधील नियोजित ओबीसी मोर्चाची परवानगी पोलिसांनी नाकारली आहे. बारामतीमध्ये आज मराठा आरक्षणाच्या विरोधात ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वात ओबीसी आरक्षण बचाव मोर्चा काढला जाणार आहे आणि त्याच मोर्चाला परवानगी नाकारण्यात आलेली आहे. अधिक माहिती घेऊयात देविदास राखुंडे यांच्याकडनं. देविदास, परवानगी नाकारलेली आहे मोर्चाला, काय म्हणणे नेमकं हाकेंचं?
प्रज्ञा, ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वात बारामतीमध्ये आज ओबीसी बचाव मोर्चा काढला जाणार आहे. थोड्याच वेळात लक्ष्मण हाके बारामतीमध्ये दाखल होतील. मात्र तत्पूर्वी जी माहिती आपल्याकडे आलेली आहे त्या माहितीनुसार हा जो मोर्चा होणार आहे त्या मोर्चाला बारामती पोलिसांनी परवानगी नाकारलेली आहे. पोलीस हे राजकीय दबावातून काम करत असल्याचा आरोप देखील आंदोलकांकडून केला जातोय. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला मुंबईमध्ये परवानगी देण्यात आली होती, मात्र या ठिकाणी आम्ही अगोदर निवेदन देऊन देखील आम्हाला परवानगी नाकारण्यात आलेली असा आरोप आंदोलकांकडून केला जातोय. या पार्श्वभूमीवर आपण बारामतीचे उपयोग पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड यांच्याशी संवाद साधला. त्यांना याबाबत विचारणा केली असता ते असं म्हणाले की सध्या गणेशोत्सव सुरू आहे आणि आज ईद ए मिलाद आहे. या पार्श्वभूमीवर आंदोलकांना आम्ही पुढील तारीख घ्या असं सूचित केलं होतं, मात्र आंदोलकांनी पुढील तारीख घेतलेली नाहीये आणि त्याच पार्श्वभूमीवर आम्ही या मोर्चाला परवानगी दिलेली नाहीये. एकूणच या मोर्चाला पोलिसांनी सध्या तरी परवानगी दिली नसल्याचं समोर येतंय आणि आता यावरती पुढे पोलीस नेमकी काय कारवाई करतील का हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच ओबीसी नेते यावरती आता काय भूमिका मांडतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.